बाबू बाबू बोलले ती गोष्ट खरी आहे की शासन चांगलं काम करते, आता आपण सर्वांनी मिळून ते काम लोकांपर्यंत पोहोचवलं पाहिजे आणि अल्प दरामध्ये, अतिशय कमी पैशामध्ये. आज सर्वात मोठी समस्या आरोग्याची आहे आणि आरोग्यामध्ये सर्वात जास्त पैसा लागतो हे आपल्या सर्वांना कल्पना आहे. आदरणीय हेमंतरावचे वडील आमचे शंकरनाना या ठिकाणी उपस्थित आहे. खरं तर या योजनेसाठी तुम्ही सर्वांनी आपण आपला वैयक्तिक नोंदणी केली पाहिजे. ही मंडळी तुम्हाला एक कार्ड देतात, त्या कार्डचा पुरेपूर वापर आपण केला पाहिजे. मी सुद्धा भविष्यामध्ये उद्याच्या जानेवारीमध्ये अठरा ते पासष्ट वयाच्या महिला आणि अठरा ते चाळीस वयोगटातले सर्व तरुण तरुणी, तुमच्या सर्वांचा दहा लाख रुपयाचा विमा मी मोफत काढणार आहे दरवर्षी. मला निवडणुकीमध्ये पैसे वाटणं मंजूर नाही. मी निवडणुकीमध्ये कोणाला पैसे वाटत नाही, कोणाला दारू देत नाही, कोणाला जेवणही घालत नाही, पण तुमचा हप्ता भरू शकतो. तुमचा हप्ता याच्यासाठी भरायचा की तुम्ही उद्या अपघात झाला, समजा तुमची बरगडी फ्रॅक्चर झाली आणि डॉक्टर म्हटले की तुम्हाला दीड लाख रुपये ऑपरेशनला खर्च आहे, तर तुमच्या दहा लाखातल्या पॉलिसीमध्ये दीड लाख रुपयाचा खर्च विनामूल्य होणार आहे. तुम्हाला एकही रुपये द्यायची गरज राहणार.